नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी कोबीची वाफेवरची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. कांदा आणि मिरची आता आपण छान परतवून घेणार आहोत. 3 ते 4 कढीपत्ता, कढीपत्तामुळे खूप छान अशी चव येते या भाजीला. तर इथे आता कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण छान स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा मिरची छान परतवून झाल्यानंतर आपण फोडणीमध्येच आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे पाव चमचा हळद, हळद आता फोडणीमध्ये आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे फोडणी छान आपली परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर जो बारीक चिरून घेतलेला कोबी आहे तो धुवून स्वच्छ आपण चाळणीमध्ये आपण पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. तर इथे कोबीमध्ये बिलकुल पाणी नाही आहे. तर आपल्याला हा कोबी छान आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. तर आता कोबी आपण फोडणीमध्ये छान परतवून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण फोडणीमध्ये छान स्लो गॅसवर कोबी परतवून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीला बिलकुल पाण्याचा वापर करू नका, वाफेवरच ही भाजी खूप छान चविष्ट अशी तयार होते. तर इथे आता आपण कोबी छान फोडणीमध्ये परतवून झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण आता 2 मिनिट आपण भाजीला छान वाफ येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 2 मिनिट आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि आता 2 मिनटामध्ये आपण भाजी छान वाफवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता कोबीला बिलकुल पाणी सुटलेलं नाही आहे, कारण आपण कोबीमधलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं. तर इथे कोबी अशा पद्धतीने आपण परतवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण भाजीवर झाकण ठेवणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर पुन्हा एकदा 2 मिनटं आपण वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि इथे भाजी आपली छान शिजली आहे. अगदी वाफेवर छान शिजली जाते. लक्षात ठेवा, कोबी चिरतानाच बारीक चिरायचा, म्हणजे वाफेवर छान असा शिजला जातो. तर अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे आणि पाण्याचा बिलकुल आपण इथे वापर केलेला नाही आहे. तर वाफेवरच खूप छान अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ह्या भाजीला आणखीन चव येण्यासाठी ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. तर इथे अगदी थोडंसं आपण ओलं खोबरं वापरलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे पण खूप छान अशी चव येते.
आणि चवीनुसार मीठ. तर इथे तुम्हाला ओलं खोबरं वापरायचं नसेल किंवा आवडत नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता खोबरं आणि मीठ भाजीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर अगदी कमी साहित्यात आणि अगदी झटपट तयार होणारी ही वाफेवरची कोबीची भाजी खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही कोबीची वाफेवरची भाजी नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही वाफेवरची कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी आपली छान तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.